बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
gangapur तालुक्यातील turkabad kharadi या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या गावातील विठ्ठल मंदिर 170 वर्षापूर्वीचे आहे. तेव्हापासून आस्थागायात दरवर्षीप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताह उत्साहात साजरा केला जातो. विशेष म्हणजे या ठिकाणी कुणाकडूनही वर्गणी मागितली जात नाही. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या गावातील नागरिक उच्च शिक्षित होऊन मोठ्या मोठ्या हुद्द्यावर कार्यरत आहेत. या सप्ताहाच्या काळात ते सुद्धा या ठिकाणी 7 दिवस येतात अशी परंपरा या ठिकाणची आहे. तसेच या गावातील पुरुष, महिला, बालगोपाल, वृद्ध सर्वच या ठिकाणी येऊन मोठ्या आनंदाने व गुण्यागोविंदाने हा सप्ताह साजरा करतात. यावर्षी या सप्ताहामध्ये विशेष अतिथी म्हणून beed जिल्हा गेवराई तालुक्यातील जयराम नाईक तांडा पाचेगाव येथील आदर्श सरपंच विष्णू राठोड व त्यांच्या पत्नी सावित्रीबाई राठोड यांच्या शुभ हस्ते विठू माऊलींची विधिवत पूजा करण्यात आली. तसेच या प्रसंगी त्यांनी मृदुंगाच्या तालावर विठू नामाच्या गजरात फुगडीही खेळली. तदनंतर या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. अशा प्रकारे अतिशय भक्तिमय वातावरणात हा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. APN न्यूजसाठी arjun pawar, turkabad kharadi, तालुका gangapur.
हे बघा, आज turkabad kharadi, turkabad kharadi येथील वार्षिक भगवान पांडुरंगाच्या सप्ताहामध्ये
विण्याची पूजा.
या ठिकाणी आपल्या तुर्काबाद प्रशासनाचे यंत्रणा असताना, सगळी सुख सुविधा असतानाही आज ते पांडुरंग आदर्श पुरस्कार मिळालेल्या गावचे सरपंच आदरणीय विष्णूजी राठोड हे आपल्या सप्ताहाला आदर्श सरपंच पुरस्कार त्यांना मिळालेला आहे.
विना विना.
तेही आपल्या सप्ताहाला भेट द्यायला आलेले आहेत. त्यांना गावकऱ्यांच्या वतीनं मी कोटी कोटी असणारा धन्यवाद देतोय त्यांना.
हा पण खेळायचे दोघं येले एकटे दोघं खेळा मग. या या. हा, ही शेवटची फुगडी बरं का. विठ्ठल जय जय विठ्ठल. तुझे वेडे तुझे वेडे वाकुडे उत्तरे, काय नाही विचारिला अधिकार म्या आपुला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा रक्षा पाया पैंदरा. पुंडलिक श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर.
वर्ष 170 वर्ष जुनं मंदिर आहे.
17.
70, 165 वर्ष सप्त्याला जातात बोलताना लास्ट.
म्हणजे एका पंक्तीला एक समाज आणखी.
चल चल.
रामकृष्ण हरी. मी जनार्दन महाराज मेटे, turkabad kharadi. आज turkabad kharadi, तालुका gangapur, जिल्हा chatrapati sambhajinagar या आमच्या गावामध्ये भगवान पांडुरंग परमात्माचा वार्षिक अखंड हरिनाम सप्ताह हा सुरू आहे. आणि म्हणून हे जे विठ्ठल मंदिर आहे हे 170 वर्षापूर्वीचं आमच्या जुन्या असणाऱ्या बापदादांनी परंपरेने या ठिकाणी मंदिर बांधलेलं आहे. या सप्त्याचं वय 165 वर्षापूर्वी आमच्या पूर्वजांनी हा सप्ताह सुरू केला. या सप्ताहाला कुठल्याही प्रकारची वर्गणी मागितली जात नाही. रोज भव्य प्रमाणामध्ये अन्नदान या ठिकाणी होतं आणि या मंदिर विश्वस्ताचे असणारे ट्रस्टचे अध्यक्ष, सर्व ट्रस्ट सदस्य आणि सर्व समस्त गावकरी मंडळी, लहान मोठे, स्त्री पुरुष, बाल तरुण हे सगळे अतिशय प्रेमाने या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतात आणि मोठ्या आनंदाने अशा प्रकारचा उत्सव चालतो. आमच्या गावातील अगदी उच्च उच्च असणाऱ्या पदापर्यंत गेलेली मंडळी या कार्यकालावधीमध्ये मुद्दामहून पांडुरंगाच्या दर्शनाला येतात. हे विशेष अशा प्रकारचं आहे. आणि म्हणून 165 वर्षापासून चालत आलेली परंपरा ही अखंड चालत राहिली. ते स्वइच्छेने आनंदाने लोक या ठिकाणी प्रहारा येतात, भजन करतात, रोज कीर्तन होतंय आणि रोज अन्नदान भंडारा अखंड चालू आहे. अशीच ही परंपरा चालत राहो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत, भारताच्या कानाकोपऱ्यापर्यंत ही संतांच्या ग्रंथाची विचार जावो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
APN news, सत्य आणि सकारात्मक.